हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी डिश तयार करायची आहे की ती लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर आता इथे मी एक छोटं बाऊल पोहे घेतले आहेत आणि पोहे जेवढे घेतले आहेत त्याच्या वन फोर्थ मी रवा घेतला आहे. आता इथे अर्धे बाऊल दही घेतलं आहे. आता दही आणि रवा हे दोन्ही मिक्स करून घेऊया. आता दही आणि रवा आपला मिक्स झाला आहे. आता आपण जे एक बाऊल पोहे घेतले आहेत ते आपण धुवून घेतले आहेत. आता यामध्ये आपण हे जे मिश्रण रवा आणि दही केलं होतं ते मिक्स करून घेऊया. आता इथे रवा, पोहे आणि दही हे आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता इथे हातावरती थोडंसं तेल लावून याचे छोटे छोटेसे गोळे करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कोणताही शेप देऊ शकता.
आता इथे एका ताटाला थोडंसं तेल लावून आपण ते गो तयार केलेले गोळे या ताटावरती ठेवूया. आता हे ताट आपण स्टीमरमध्ये पाच ते सात मिनिट स्टीम करून घेऊया. सात मिनिटानंतर आता हे आपले छान पोहे कटलेट तयार झाले आहेत. आता एका कढईमध्ये मी तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये आता एक चमचा मोहरी घातला आहे आणि एक चमचा तीळ घातला आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातली आहेत.
आता आपण याला थोडेसे तेलामध्ये परतून घेऊ. आता आपण तयार केलेले जे वाफवलेले होते ते आता आपण यामध्ये तेलामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स घातला आहे. आता हे मस्त एकत्रित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपला मस्त नाश्ता तयार झाला आहे. आणि यावरती थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूया. हे आपण नाश्ता करताना किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.